नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी medu vada, sambar व नारळाची चटणी बनवूया. medu vada तेलात सोडणे हे सर्वांनाच कठीण वाटते, पण आज आपण चार पद्धतीने medu vada सहज तेलात कसा सोडायचा ते बघूया. त्याबरोबरच सांबारमधील भाज्या व मसाले ह्यांचीही ओरिजिनल चव टिकून राहण्यासाठी, सांबारची चव अजून वाढण्यासाठी सोप्या सोप्या स्टेप्स केल्या आहेत. मेदुवडे बनवण्यासाठी एक कप उडीद डाळ घेतली आहे. ही डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळीवर पावडर, धूळ किंवा कचरा असेल तर तो निघून जाईल. डाळ स्वच्छ धुतली आहे. ह्यात दोन कप पाणी घालूया. तुम्हाला उडीद डाळ पटकन भिजवायची असेल तर त्यात गरम पाणी घालून त्यावर झाकण ठेवून एक तास बाजूला ठेवावे. डाळ छान भिजते. झाकण ठेवून पाच तास भिजत घालूया. एका भांड्यात थोडीशी चिंच पाण्यात भिजत घालूया. आता sambar बनवूया. sambar बनवण्यासाठी अर्धा कप तूर डाळ घेतली आहे. ही दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ अशा पद्धतीने चोळून धुवावी, त्यामुळे त्यावरील डस्ट, पावडर निघून जाते. ही स्वच्छ धुवून घेतली आहे. धुतलेली डाळ कुकरमध्ये काढूया. त्यात दोन कप पाणी, चिमूटभर मीठ, पाव छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा तेल मिक्स करूया. कुकरचे झाकण लावूया. चार शिट्या करून घेऊया. चार शिट्या झाल्या आहेत. गॅस बंद करूया. कुकर थंड होण्यासाठी ठेवूया. आता सांबारसाठी भाज्या कापूया. शेवग्याची एक शेंग स्वच्छ धुवून घेतली आहे. ही अशा पद्धतीने कापूया. वरची साल जेवढी सहज निघेल तेवढी काढूया, त्यामुळे शेंग शिजायला जास्त वेळ लागणार नाही. शेंगावरची साल अशा पद्धतीने सुरीने काढून टाकूया. एक वांगे धुवून घेतले आहे. ह्याचे चार भाग करूया. सांबारमध्ये वांगे आवडत असेल तरच घाला. वांगे पाण्यात ठेवूया, त्यामुळे ते काळे पडणार नाही. गाजर गोलाकारात कापले आहे. ह्या भाज्या कापण्याच्या अगोदर धुवून घेतल्या होत्या. लाल भोपळा हा थोडासा हिरव्या रंगाचा घ्यावा. दुधी भोपळा दुधी भोपळा सांबारमध्ये घालतातच. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मोठ्या आकारात कापून घेतले आहे. एक मोठा कांदा उभा कापून घेतला आहे.
दोन छोटे कांदे अशा पद्धतीने कापून घेतले आहे. सर्व भाज्या मोठ्या आकारात कापून घेतल्या आहेत. आता डाळ बघूया. कुकरचे प्रेशर आपोआप निघून गेले आहे. डाळ विस्करने मॅश करूया. ही मौसूद शिजली आहे, एक जीव झाली आहे. आता चिंच कुस्करून घेऊया. कुस्करलेली चिंच गाळून घेऊया, त्यामुळे त्यातील बिया व काड्या काढून टाकता येतील. आता कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात मोहरी अर्धा छोटा चमचा, मोहरी तडतडल्यावर मेथी दाणे पाव छोटा चमचा, ह्याने खूप छान चव येते. कढीपत्ता आठ ते दहा पाने, हिंग पाव छोटा चमचा, दोन काश्मीरी सुक्या लाल मिरच्या परतून घेऊया. मेथी दाणे नक्की घाला. आता एक मोठ्या आकाराचा उभा कापलेला कांदा, ह्या पद्धतीने कापलेले दोन छोटे कांदे सोनेरी रंगावर परतून घेऊया. कांदा मऊ झाला आहे, रंगही थोडा बदलला आहे. ठेचलेला लसूण आठ ते दहा पाकळ्या, अर्धा इंच किसलेले आले परतून घेऊया. लसूण व आले परतले आहे. आता दोन मध्यम आकाराचे टोमॅटो एक मिनिट परतून घेऊया. एक मिनिटानंतर कापलेल्या भाज्या घालूया. सांबारमध्ये शेवगा व भोपळा ह्या भाज्या घालाव्याच. तुम्हाला ह्यापैकी ज्या भाज्या आवडत असतील त्या घ्या. प्रमाणही कमी जास्त करू शकता. भाज्याही परतल्या आहेत. आता इतर मसाले घालूया. सांबार मसाला एक मोठा चमचा, लाल तिखट एक छोटा चमचा, हळद पाव छोटा चमचा. व्यवस्थित परतून घेऊया. सांबार कमी तिखटच असते, पण तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखटाचे प्रमाण वाढवू शकता. भाज्या व मसाले व्यवस्थित परतले आहे. भाज्यांमध्ये तीन कप गरम पाणी. गरम पाण्याने सांबारची चव बिघडत नाही. चवीनुसार मीठ मिक्स करूया. सांबार पातळच असते. एक उकळी आणूया. उकळी आली आहे. झाकण ठेवूया. सहा ते सात मिनिटे शिजवून घेऊया. सहा सात मिनिटे झाली आहेत. कढईत भाज्या शिजवल्यामुळे सांबार जास्त टेस्टी होते. भाज्या शिजल्या की नाही ते बघूया.
शेवग्याची शेंग शिजली आहे. सांबारमध्ये गाजर खूप छान लागते. भाज्या शिजल्या आहेत. ह्यातील थोड्या भाज्या काढून मॅश करूया. काही भाज्या सांबारमध्येच ठेवूया. मॅश करण्यासाठी शेवग्याची शेंग घेऊ नये. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मॅश केलेल्या भाज्या सांबारमध्ये घालूया. ह्यामुळे sambar एकजीव होते, चव अप्रतिम लागते. बऱ्याच जणांना सांबारमध्ये भाज्या जास्त दिसल्या तर आवडत नाही. मुलांना भाज्या आवडत नाही तेव्हा त्यांना अशा पद्धतीने भाज्या मॅश करून खाऊ घालू शकता. ह्यात शिजवलेली तुरीची डाळ घालूया. सांबारमध्ये तुरीची डाळ कमी असते, sambar मसाला जास्त असतो व तेल कमी असते. sambar घट्ट वाटत आहे, त्यात आवश्यकतेनुसार गरम पाणी घालूया. भरपूर भाज्या घातल्यामुळे sambar खूप हेल्दी झाले आहे. वर फेस आला तर काढून टाकावा, त्याने युरिक ॲसिडचे प्रॉब्लेम होतात. पुन्हा तीन ते चार मिनिटे उकळून घेऊया. सांबारचा दाटसरपणा एवढा ठेवला आहे. मेदूवड्याबरोबर खाण्यासाठी sambar पातळच असते, पण तुम्हाला घट्ट आवडत असेल तर घट्ट ठेवा. शेवटी चिंचेचा कोळ, आवडीनुसार गूळ. ह्यात पाणी घालायचे असेल तर ते गरमच घालावे. कोथिंबीर मिक्स करूया. आता अजून एक स्टेप करूया, ज्यामुळे sambar अजून टेस्टी होईल. तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात मोहरी पाव छोटा चमचा, मोहरी तडतडल्यावर कढीपत्ता सात ते आठ पाने, हिंग चिमूटभर, काश्मीरी लाल तिखट एक छोटा चमचा, sambar मसाला एक छोटा चमचा. काश्मीरी लाल तिखट हे चवीला कमी तिखट असते व ह्याने सांबारला खूप छान रंग येतो. हा तडका सांबारवर ओतूया. पटकन झाकण ठेवूया, त्यामुळे फोडणीचा खमंग सुवास सांबारमध्ये उतरेल. ही स्टेप नक्की करा, तुमचे sambar नेहमीपेक्षा जास्त चवदार होईल. हे sambar भात, इडली, डोसा, उत्तप्पा, आप्पे व मेदूवड्याबरोबर खाऊ शकता. शेवटी sambar टेस्ट करून पाहावे. मीठ कमी वाटले तर ते घालू शकता. ह्या पद्धतीने सांबारची चव ऑथेंटिक लागते. sambar तयार आहे. आता medu vada बनवूया. पाच तास झाले आहे. डाळ छान भिजली आहे, मऊसूत झाली आहे. भिजवलेली उडीद डाळ निथळून घेऊया. डाळीतील पाणी पूर्णपणे काढून टाकूया. डाळ निथळून घेतली आहे.
मिक्सरच्या भांड्यात ह्यातील थोडी डाळ घालूया. एकाच वेळेस पूर्ण डाळ घालू नये, मिक्सर बंद पडू शकते. डाळ व्यवस्थित भिजवली तर वडे छान होतात. बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने सुरुवातीला पाणी न घालताच डाळ वाटून घेतली आहे. आता ह्यात एक मोठा चमचा थंड पाणी. थंड पाण्यामुळे मिक्सरचे भांडे गरम होत नाही. परत एकदा वाटून घेऊया. अशा पद्धतीने डाळ बारीक वाटून घेतली आहे. सर्व डाळ वाटून घेऊया. एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. डाळ घट्ट वाटून घेतली आहे. आता ही डाळ एकाच दिशेने चार पाच मिनिटे फेटून घेऊया. ह्यामुळे मिश्रणात हवा भरते, वडे जाळीदार होतात. डाळ वाटण्यासाठी आवश्यकता असेल तरच एक दोन चमचे पाणी घालावे. हे घट्ट असेल तर वडे तेलकट होत नाहीत. medu vada बनवताना तो तेलात सोडणे हे अवघड वाटते, पण आज आपण ज्या पद्धती बघणार आहोत त्यामुळे medu vada तेलात सोडण्याचे कुणालाही टेन्शन येणार नाही. खूप सोपे वाटेल. पाच मिनिटे झाली आहेत. पीठ हलके झाले आहे. रंगही बदलला आहे. एका बोलमध्ये पाणी, त्यात थोडेसे पीठ. पीठ तरंगत आहे म्हणजेच हे व्यवस्थित फेटले आहे. जर पीठ तरंगले नाही तर अजून एक दोन मिनिटे पीठ फेटावे. आता पिठात इतर साहित्य घालूया. बारीक कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या, ओल्या खोबऱ्याचे काप, कढीपत्ता चार ते पाच पाने हे बारीक कापून घेऊया. कढीपत्ता बारीक कापूनच घालावा. जिरे अर्धा छोटा चमचा, हिंग पाव छोटा चमचा, बारीक कापलेले आले अर्धा इंच, तांदळाचे पीठ दोन मोठे चमचे. ह्याने वडे कुरकुरीत होतात, वड्याला रंगही छान येतो. कोथिंबीर, मीठ मिक्स करूया. मेदूवड्यासाठी मिश्रण तयार आहे. आता medu vada तेलात सोडण्याच्या पद्धती बघूया. पहिली पद्धत, केळीचे पान ग्लासावर अशा पद्धतीने लावले आहे. ह्यावर रबर लावले आहे. केळीच्या पानावर थोडेसे पाणी, त्यावर पीठ, पिठाला गोल आकार देऊया, मध्ये होल करूया आणि तेलात सोडूया. कढईत तेल गरम केले आहे. ग्लास उलटा करून तेलात सोडूया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मेदूवडे बनवण्यासाठी पसरट कढई घेतली आहे. हाताने वडे कढईत सोडणे खूप कठीण जाते, कारण हे पीठ चिकट असते. आता दुसऱ्या बाजूने उलटूया. सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. लो फ्लेमवर वडे तळले तर ते तेल शोषून घेतात, फुलत नाहीत.
वडे तळले आहेत, कुरकुरीत व हलके झाले आहेत. रंग व आकारही छान आला आहे. ह्या पद्धतीने बनवले तर तुमचेही वडे असेच होतील. नवशिकेही आत्मविश्वासाने टेन्शन न घेता हे वडे बनवतील. दुसरी पद्धत, केळीच्या पानावर थोडेसे पाणी, हाताला पाणी लावून पिठाचा गोल गोळा करूया. तो पानावर ठेवूया. गोलाकारात वडा बनवूया. मध्ये होल. तिसरी पद्धत, आपण एक दुधाची पिशवी घेतली आहे, ती ग्लासवर अशा पद्धतीने ठेवूया. त्यात मिश्रण भरूया. पिशवी अशा पद्धतीने दाबूया म्हणजे मिश्रण कडेपर्यंत जाईल. आता टोकाकडचा भाग कापूया. हाताला पाणी लावूया. पाणी लावल्यामुळे पीठ हाताला चिकटत नाही. त्यावर दुधाच्या पिशवीने वडा अशा पद्धतीने गोल बनवूया. शेवटचे टोक व्यवस्थित करून घेऊया. मध्ये होल करूया. चौथी पद्धत, दुधाच्या पिशवीने डायरेक्ट कढईत वडे सोडूया. ही सर्वात सोपी पद्धत आहे. ज्यांनी आतापर्यंत वडे बनवले नाही तेही सहज बनवतील. अशा वेगवेगळ्या पद्धती दाखवल्या आहेत. ह्या सर्व पद्धती सोप्याच आहेत. तुम्हाला जी आवडेल त्या पद्धतीने वडे तेलात सोडावे. हातानेही तेलात सोडून बघा. सुरुवातीला आकार जमणार नाही, फक्त तेलाचा चटका हाताला बसू देऊ नका. एकदा दोनदा हाताने वडे सोडले तर तुम्हालाही प्रॅक्टिसमुळे वडे गोलाकारात तेलात सोडता येतील. सुरुवातीला आकार थोडा गोल आला नाही तरीही चालेल. वडे तळले आहेत, कुरकुरीत झाले आहेत, काढून घेऊया. दुधाच्या पिशवीने वडे बनवणे व ग्लासावर केळीचे पान लावून वडे बनवणे ह्या पद्धती सर्वांसाठीच सुरक्षित आहेत. वडे करताना बेकिंग सोडा कधीही घालू नका, त्याने वडे खूप तेलकट होतात. आता झटपट नारळाची चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप ओले खोबरे, डाळ व दोन मोठे चमचे, अर्धा इंच आल्याचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी चिंच, कढीपत्त्याची सात ते आठ पाने, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाणी अर्धा कप, बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने चटणी वाटून घेतली आहे. ही एका बोलमध्ये काढून घेतली आहे. आता चटणीसाठी तडका बनवूया. तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात अर्धा छोटा चमचा उडीद डाळ, डाळ सोनेरी रंगावर परतून घेऊया. डाळ परतली आहे. मोहरी अर्धा छोटा चमचा, मोहरी तडतडल्यावर कढीपत्त्याची पाच ते सहा पाने, हिंग दोन चिमूट, एका लाल सुक्या मिरचीचे तुकडे परतून घेऊया. हा तडका चटणीवर ओतूया. मिक्स करूया. नारळाची चटणी तयार आहे. सर्व वडे तळून घेतले आहेत. हा खूप हेल्दी नाश्ता आहे. मेदूवडे सांबारबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. एक तोडून बघूया. हे खूपच कुरकुरीत, जाळीदार व आतून मऊ झाले आहेत, तेलकट झाले नाहीत. तयार आहे मेदुवडा, सांबार व नारळाची चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.